भंडारा विधानसभा क्षेत्राचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत शिवसेना गटनेते व विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिला आहे.
हो, आज मी उपनेत्याचा आणि पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा जे आहे ते राजीनामा दिलेला आहे. कारण आज जे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यामध्ये अपेक्षा होती, कारण मागच्या अडीच वर्षाने मध्ये जो होता त्यावेळेस तर नाही झाला, परंतु यावेळेस प्रवेश केल्यानंतर जो कमिटमेंट होता तो मला मिळाला पाहिजे होता. आणि महत्त्वाचं एवढं मोठं पद असून जर मला न्याय मिळत नसेल आणि लोकांचे प्रश्न असतात की बा साहेब तुम्ही इतकं असताना तुम्हाला न्याय मिळत नसेल, मी दुसऱ्यांना काय उत्तर देऊ शकतो? म्हणून मी म्हटलं मी सगळ्यांचे उत्तर देत देत थकलो, म्हणून मी म्हणलं राजीनामा देऊन देतो. कारण आज आम्ही 200 जवळपास गाडी घेऊन लोकांना DCM साहेबांना स्वागतासाठी जाणार होतो. सगळे गेले बी, पोचले पण काही लोक. आणि असं असताना मला तिथं माहीत होते की बा भलतेच लोकांचं नाव आहे, त्याच्यामुळे मला राहून झालं नाही आणि मी आपल्या पदाचा राजीनामा दिला. मी शिवसैनिक म्हणून राहील, काम करेल.
एक भूमिका होती की जिल्ह्यातलाच पालकमंत्री असावा आणि स्थानिक असावा तो.
नाही, ते आजही माझी भूमिका आहे की जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री असायला पाहिजे. कारण भंडारा जिल्ह्यावरती अनेक वर्षापासून अन्याय होतोय. हा मुंबईचा, पुण्याचा, सांगलीचा, साताराचा, नागपूरचा, इकड तिकडचा पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचा येऊन आमच्या जिल्ह्याचा विकास होऊ शकत नाही. ही माझी नाही, ही सर्वसामान्य सगळ्याच जनतेची भावना आहे आणि सगळे सर्व पक्षीयांची भावना आहे. आणि मलाच दिलं असं नाही, दुसऱ्याला बी दिलं असतं तर मला समाधान झालं असतं. माझ्या जिल्ह्यामध्ये मित्रपक्षांना दिलं असतं तरी झालं असतं. परंतु ही जी वारंवार जी अन्याय होत आहे हे सगळ्यांची भावना मी व्यक्त करतोय की नक्कीच आम्हाला भंडारावासियांना आम्हाला स्थानिक पालकमंत्री असायला पाहिजे, कारण आमचा जिल्हा विकासापासून थांबलेला आहे.
मात्र आता तुमची पुढची भूमिका काय असणार?
नक्की वेट अँड वॉच, जेव्हा संधी होईल, जेव्हा परिस्थिती निर्माण होईल तेव्हा मी सांगेल सगळं काय भूमिका आहे. अजून आता तर सध्या आहे आणि लोकांचे काम करायचे आहे, लोकांनी निवडून दिलेले आहेत, जे प्रोजेक्ट आहेत ते सगळे कंप्लीट करायचे आहेत. जर यांचा विचार नसता तर कदाचित मी पदासोबत आमदारकीचा पण राजीनामा दिला असता.
निवडणुकीच्या प्रचार सभेदरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांना सत्ता येताच मंत्रिपद देऊ अशी घोषणा पवनी शहरात आयोजित प्रचार सभेत केली होती.
स्थान नाही नाही आता मला मागून सगळे सगळं सांगतात की स्थानिक पालकमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री. अरे तुम्ही सरकार आणून द्या, तुम्हाला स्थानिक पालकमंत्री देणार.
मात्र काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असताना आमदार नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिपदासाठी फोन न आल्याने आमदार नरेंद्र भोंडेकर हे मंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला देखील गेले नाहीत. तर काल साकोली तालुक्यात एका लग्न समारंभादरम्यान काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याशी आमदार नरेंद्र भोंडेकर यांची लग्नात भेट झाली आणि दोघांमध्ये चांगली चर्चा रंगली. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे येत्या काळात आमदार नरेंद्र भोंडेकर नाना पटोले सारखे आपल्या पदाचा राजीनामा देत शिवसेनेतून बाहेर पडतात का हे आता पाहण्यासारखं असेल.